नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सरकारी आर्मी पब्लिक स्कूल भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, एकशे एक जागा या वॅकन्सी मार्फत भरल्या जात आहे. यामध्ये कर्मचारी, लिपिक, पर्यवेक्षक आणि शिक्षक पदांची भरती केली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आर्मी पब्लिक स्कूल अहमदनगर यांच्या मार्फत व्हॅकन्सीज भरल्या जात आहे. महाराष्ट्रात या व्हॅकन्सीज भरल्या जाणार आहे. मित्रांनो, शिक्षक आणि लिपिक पदांच्या या व्हॅकन्सीज भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये headmaster primary and secondary wing तर हेडमास्टर प्री प्रायमरी विंगचे पद भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता तुमचं पन्नास टक्के गुणांसहित ग्रॅज्युएशन, बीएड असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त पाच वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. प्रत्येकी एक पद या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरलं जाणार आहे. पुढचं जे पद आहे पीपीआरटी, यासाठी ग्रॅज्युएशन पन्नास टक्के गुणांसहित तुमचं असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे आणि या व्यतिरिक्त एन टी टी किंवा डिप्लोमा एलिमेंटरी एज्युकेशन मधनं या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पी आर टी हे जे पद आहे English, Hindi, E V S, math, computer आणि I T सब्जेक्टसाठी हे पद भरलं जाणार आहे. यासाठी देखील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पन्नास टक्के गुणांसहित तुमचं ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त डीएड आणि बीएड या ठिकाणी मागितलेला आहे. वीस पदं या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. पुढचं जे पद आहे trained graduate teacher T G T, यासाठी देखील तुम्ही बघू शकता English, Hindi, science, math, Sanskrit, social science, computer, I T सारख्या सब्जेक्टसाठी हे पदं भरली जात आहे, ज्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पन्नास टक्के गुणांसहित तुमचं ग्रॅज्युएशन, बीएड किंवा एम एड या ठिकाणी मागितलेलं आहे. एकूण सतरा पदं या ठिकाणी भरली जात आहे. त्यानंतर activity teachers, music, dance, art and craft या सब्जेक्टसाठी देखील ॲक्टिव्हिटी टीचर हे पद भरलं जाणार आहे. यासाठी देखील रिलेव्हंट फील्डमधनं तुमचा डिग्री किंवा डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. एकूण सहा पदं या ठिकाणी भरली जात आहेत. पुढचं जे पद आहे I T supervisor, या पदासाठी मित्रांनो तुमचा दिलेल्या फील्डमधनं डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. एक पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो स्पेशल एज्युकेटर या पदासाठी तुमच्याकडे बीएडची पदवी असणं आवश्यक असणार आहे. एक वर्षाचा तुमचा स्पेशल एज्युकेशनमधनं डिप्लोमा या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. एक पद या ठिकाणी या वॅकन्सी मार्फत भरलं जाणार आहे. काउन्सिलर या पदासाठी psychology and diploma in counselling for counsellor मधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. एक वॅकन्सी या ठिकाणी भरली जाणार आहे. फिजिकल एज्युकेशन ट्रेनरसाठी बीपीएड किंवा बी एस सी दिलेल्या फील्डमधून असणं आवश्यक असणारे तीन पदं या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरले जाणार आहे. व्यतिरिक्त मित्रांनो, लायब्ररियन असेल, लॅब अटेंडंट असेल, या पदांसाठी देखील वॅकन्सी भरल्या जाणार आहे. लॅब अटेंडंट या पदासाठी फक्त बारावी सायन्स तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेलं आहे. एक पद या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरलं जाणार आहे. हेड क्लर्कसाठी ग्रॅज्युएशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त कम्प्युटरमध्ये तुमची प्रभुत्व असणं आवश्यक असणार आहे, म्हणजे कम्प्युटरमध्ये तुमची प्रॉफिशियन्सी या ठिकाणी मागितलेली आहे आणि दहा वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सुपरवायझर, ग्रॅज्युएशन आणि पाच वर्ष एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर क्लर्क हे जे पुढचं पद आहे यासाठी देखील ग्रॅज्युएशन आणि पंधरा वर्षाची तुमची सर्व्हिस या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढचं जे लोअर डिव्हिजन क्लर्क असेल, ग्रुप डी स्टाफ असेल, या पदांसाठी देखील तुम्ही बघू शकता मित्रांनो एज्युकेशन काय असायला हवं. असं प्रत्येक पदासाठी तुम्ही एज्युकेशन चेक करू शकणार आहे. शंभरपेक्षाही जास्त पदाच्या वॅकन्सीज या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरल्या जाणार आहे. आता यासाठी मित्रांनो तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर या संकेतस्थळावरून तुम्हाला अर्जाचा नमुना प्राप्त होणार आहे किंवा तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन देखील अर्जाचा नमुना प्राप्त करून घेऊ शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो अर्जाचा नमुना दिलेला आहे तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित तुम्हाला तो भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला तुमचा लेटेस्ट बायोडाटा म्हणजे रिझ्यूम तुम्हाला अटॅच करायचा आहे. त्याबरोबर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले असतील म्हणजे तुमचे संपूर्ण शैक्षणिक डॉक्युमेंट, काही अनुभव असेल तर अनुभवाचे डॉक्युमेंट व्यवस्थित जोडायचे आहे आणि हे संपूर्ण सेट तुम्हाला एका एन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित सील करायचा आहे. त्या एन्व्हेलोपवरती तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करताय ते अर्जाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला पोस्टाने किंवा स्वतः बाय हँड जाऊन ते सबमिट करायचं आहे. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही तुमची सबमिट करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकणार आहे किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. आता यामध्ये मित्रांनो दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी पे करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही क्यू आर कोड किंवा बँकचे जे डिटेल वेबसाईटवरती दिलेले आहे, स्कूलची वेबसाईट मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पेमेंट करू शकणार आहे. पेमेंट केल्यानंतर पेमेंटची जी स्लिप आहे म्हणजे प्रिंटआउट आहे ती तुम्हाला घ्यायची आहे आणि अर्जासोबत जोडायची आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.